न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur शहरातील लोयोला सदन चर्च आणि टिळकनगर येथील चर्चमध्ये गुड फ्रायडे म्हणजेच उत्तम शुक्रवार निमित्त येशू ख्रिस्ताच्या दुःख सहनाच्या दिवसांची आठवण करत क्रुसाच्या वाटेची भक्ती करण्यात आली आहे. shrirampur शहरातील लोयोला सदन चर्च येथे क्रुसाच्या वाटेची भक्ती करण्यात आली. यावेळी क्रुसाच्या वाटेची भक्ती सर्व विभागानुसार चौदा स्थानांचे वाचन देखील करण्यात आले.
खांदी घेऊन क्रूस भारी, येशू चढतो कालवरी. खांदी घेऊन क्रूस भारी, येशू चढतो कालवरी. क्रूस ठेवून या भूमीवरी, ख्रिस्ता खिळियले तयावरी. क्रूस उभा केला कालवरी, टांगे ख्रिस्ताराया धांतरी. खांदी घेऊन क्रूस.
सिमोन सिरेनेकर येशूचा क्रूस वाहतो. हे ख्रिस्ता, मी तुला बोलतो, तुझे उपकार मानितो, तुझी स्तुती करतो. अतिशय थकलेला भाराक्रांत येशू चालताना पदोपदी अडखळत होता. त्याच्यापासून थोड्या अंतरावरून उसाचे टाकत चालला होता. येशूचे हाल पाहून एका शिपायाला त्याची दया आली आणि सिमोन सिरेनेकर नावाच्या विभूतीस येशूचा क्रूस वाहण्यास सांगितले. आरंभी त्याने अनिच्छा दर्शविली. नंतर येशूविषयी अति करुणा निर्माण झाल्यावर त्याने स्वखुशीने येशूचा वधस्तंभ वाहिला. त्यावेळी त्याला स्वाभिमान वाटला. परमात्म्याने नेमके आपणालाच त्याला सहकार्य करण्यासाठी कसे निवडले या विचारांनी क्षणभर तो विस्मित झाला.
भले मोठे जाड अनुकुचीदार खिळे ठोकले. ते ठोकता क्षणीच त्याच्या हातापायातून भळाभळा रक्त वाहू लागले. त्यांनी त्याचा क्रूस थट्टा मस्करी करणाऱ्या निंदक शिपायांसमोर उभा केला आणि दोन चोरांना येशूच्या दोन्ही बाजूस क्रुसावर चढविले. असे करून येशू जणू मीच चोरासारखा असून मोठा पापी आहे असे त्यांनी जगाच्या निदर्शनास आणून देण्याचा प्रयत्न केला.
मानवी जीवन इतके क्रूर झाले की गुन्ह्यालाही मर्यादा उरली नाही. पण तुझ्या क्रुसावर खिळण्यामुळे आमच्या शिक्षेला मर्यादा लाभली. पापाने काकडणाऱ्या आमच्या जगण्यावर पांघरून घालण्यासाठी एखाद्या फुलांनी बहरलेल्या झाडाप्रमाणे सढळ मनाने स्वतःला तू आमच्यासाठी उधळलेस. आमच्या गुन्ह्यासाठी, मुक्तीसाठी तू बलिदान the less. गुन्हा माझा सांगेल काय चुकले माझं, गुन्हा माझा सांगेल काय चुकलं माझं.
पहिले स्थान संत अल्फोन्सा लहान ख्रिस्ती समूह प्रगतीनगर, दुसरे स्थान संत बखिता लहान ख्रिस्ती समूह कनोसा परिसर, तिसरे स्थान संत लूक समूह इंदिरानगर भाग एक, चौथे स्थान संत थॉमस लहान ख्रिस्ती समूह इंदिरानगर भाग दोन, पाचवे स्थान संत अन्ना लहान ख्रिस्ती समूह अतिथी कॉलनी, सहावे स्थान वेलंकनी माता समूह बोरावके नगर, सातवे स्थान संत योसेफ लहान ख्रिस्ती समूह रेव्हेन्यू कॉलनी संजीवन सिद्धार्थनगर, आठवे स्थान फातिमानगर समूह फातिमानगर, नववे स्थान फादर शुभिकर समूह, दहावे स्थान संत मायकल समूह आशीर्वादनगर भाग एक, अकरावे स्थान संत फ्रान्सिस झेवियर समूह दत्त मंदिर समूह, बारावे स्थान संत जॉन बॉस्को समूह गोंदवणी भाग दोन, तसेच तेरावे स्थान संत मदर तेरेजा लहान ख्रिस्ती समूह सरस्वती कॉलनी आणि साखर कामगार हॉस्पिटल, चौदावे स्थान संत जॉन लहान ख्रिस्ती समूह दिव्यवाणी परिसर यांच्या पवित्र क्रुसाची वाट मोठ्या दुःखमय वातावरणात पार पडली.
तो पहिल्यांदा क्रुसाखाली पडतो. प्रस्तावना. लोकांचा समुदाय त्याच्याबरोबर आहे. शास्त्री, ग्रीक, फरीसी, याजक, थट्टा करणारे, टवाळी, निंदा करणारे सर्व त्याच्याबरोबर कालवरीच्या वाटेची वाटचाल करीत आहे. परंतु तो वधस्तंभ घेऊन पडला असताना एकही माणूस त्याच्या मदतीला धावत नाही. सर्व फक्त वध्याची भूमिका घेतला, कारण देवाच्या व मनुष्याच्या क्रोधाला त्याला एकटे सहन करायचे होते. एकट्यालाच द्राक्षाचे फळ पुरवायचे होते. क्रुसाची वाट का व कशी झाली हे समजण्याची संधी आपणाला मिळाली. या वाटेप्रमाणे म्हणजे स्वर्गाची वाट आपणही कशा प्रकारे चालावी यासाठी आपण प्रयत्न करूया. नीतिसूत्रे अध्याय सोळा वचन चार म्हणते, परमेश्वराचे सर्व काही विशेष उद्देश उद्देशाने निर्माण केले आहे. सृजन देखील अरिष्टाच्या दिवसासाठी केले आहे असे वचन आहे. म्हणूनच यहुदा इस्करियोत सारखा निर्माण झाला असावा व येशूचे पडणे या उद्देशाने झाले. येशू मानवाचा पुत्र म्हणून आला. या शारीरिक छळामुळे, उपासामुळे तो दुर्बल असा झालेला आहे. पण ही वाट का चालायची, कोठून चालायची याचेही मार्गदर्शन बाबांनी केले आहे.
क्रुसाच्या वाटेचे नियोजन प्रमुख धर्मगुरू रेव्हरंड फादर जो गायकवाड, प्राचार्य रेव्हरंड फादर टायटस आणि इतर सर्व धर्मगुरू तसेच संत लूक हॉस्पिटलच्या सर्व सिस्टर्स, कनोसा हॉस्टेलच्या सर्व सिस्टर्स,
देवाने निर्माण केलेल्या वाटेतून आदामाला आज्ञाभंगामुळे घालविण्यात आले. पण
असं वचन बाबा, तू माझ्यासाठी असह्य यातना सहन केल्यास, मजवर अपार माया केलीस, याबद्दल मी तुला हृदयाच्या
महिला आणि पुरुष अशा अनेक भाविक भक्तांनी सहभाग घेऊन संपन्न केले. क्रुसाच्या वाटेची भक्ती झाल्यानंतर भाविकांना सुरेश ठुबे मित्रमंडळ यांच्या वतीने साबुदाणा खिचडी, केळी आणि सरबताचे वाटप करण्यात आले होते.
कष्ट व अपार यातना मला माझ्या पापाचा खरोखर पश्चाताप होतो.
त्यानंतर विविध भागातील लोकांनी प्रभू येशूच्या सात शब्दावर प्रवचन केले आणि त्यानंतर पवित्र क्रुसाची आराधना विधी साजरा करण्यात आला.
मी यापुढे सर्व पापसंगापासून दूर राहीन. तुझवर, तू आम्हास दिलेल्या आमच्या प्रिय मातेवर तसेच साऱ्या मानव जातीवर निस्वार्थीपणे प्रेम करण्यास मला कृपा दे.
तू आम्हासाठी क्रुसाच्या मरणापर्यंत आज्ञाधारक झालास. मीही तुझ्या आज्ञांचं पालन करावं म्हणून तुझ्या पवित्र पाच घायामुळे मला कृपादान दे. आमेन. हे आमच्या स्वर्गीय बापा, तुझे नाव पवित्र मानले जावो, तुझे राज्य येवो, जसे स्वर्गात तसे पृथ्वीवरही तुझ्या इच्छेप्रमाणे होवो. आमची दररोजची भाकर आज आम्हाला दे, आणि जसे आम्ही आमच्या अपराध्यांना क्षमा करतो तसेच तू आमच्या अपराधांची क्षमा कर, आणि आम्हाला मोहात पडू नकोस, पण वाईटापासून आम्हाला सोडव. आमेन.
तसेच टिळकनगर येथील चर्चमध्ये गुड फ्रायडे निमित्त येशूच्या दुःख सहनाचा जिवंत देखावा सादर करण्यात आला. संत झेवियर चर्च कॅथोलिक टिळकनगर येथे उत्तम शुक्रवार निमित्त येशूच्या दुःख सहनाचे क्रुसावरील मरणाचा जिवंत देखावा सादर करण्यात आला. यावेळी येशूसोबत ज्या अत्यंत दुःखदायक घटना घडल्या त्याचे उभे दर्शन या निमित्ताने झाले.
त्यांचे रक्ताळलेले घायाळ झालेले शरीर पाहून किती तिला मोठा खेद वाटला असेल. तसेच आपल्या आईला पाहून येशूलाही किती दुःख वाटले असेल. आपण प्रार्थना करू. हे येशू, तू मजकरिता आपल्या आईला सोडले, एवढेच नाही तर तिला तू दुःखाच्या सागरात लोटलेस. म्हणूनच माझी पापे आणि जे जे मला तुझ विरुद्ध नेते ते सर्व आतापासून सोडण्याचा मी निश्चय करतो. आता तूच मला धीर दे व सहाय्य दे. हे माझ्या पवित्र मारिया माते, आता तूच माझ्या दुःखात सहभागी होऊन माझ्यासाठी.
त्यांना अगणित जखमांनी व कष्टांनी घायाळ झाला होता. तो कालवरी डोंगरावर पोहोचण्यापूर्वीच वाटेत मरेल असे यहुद्यांना वाटत होते.
पण त्यांनी येशूला क्रुसावर मरण्याचा निर्धार होता. मग त्यांनी सिमोन सिरेनीकर नावाच्या मनुष्याला शेतातील काम संपवून त्याच वाटेने घरी परत असताना पाहिले.
फ्रायडे म्हणजेच उत्तम शुक्रवार कॅथलिक चर्च टिळकनगर येथील सर्व भाविक संत फ्रान्सिस झेवियर चर्च दत्तनगरपासून ते कॅथलिक चर्च टिळकनगर येथपर्यंत जिवंत क्रुसाचा देखावा दाखवण्यात येत आहे. आणि त्याचबरोबर प्रभू येशू ख्रिस्ताचा वधस्तंभावरील खिळलेला असताना तो प्रभू येशू ख्रिस्त आज आम्हा आम्ही सर्वजण त्याच्या दुःख मरणामध्ये सहभागी होत आहोत. त्याचबरोबर चर्चमध्ये सात शब्दावरील प्रवचन, त्यावरती मनन चिंतन करण्यात आलेलं आहे.
आज गुड फ्रायडेच्या निमित्ताने टिळकनगर चर्चच्या वतीने दत्तनगर ते टिळकनगर येथून क्रुसाच्या वाटेचे जिवंत देखावा सादरीकरण करून मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. आज प्रभू येशू ख्रिस्ताला क्रुसावर टांगलेले आहे. आपल्या मानवजातीच्या पापासाठी तो क्रुसावर खिळला गेला. आज त्याचे स्मरण म्हणून हा गुड फ्रायडे साजरा होत आहे. या गुड फ्रायडे निमित्त चर्चमध्ये सात शब्दावर प्रवचन, त्याचबरोबर क्रुसाचे चुंबन असे विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहे. आणि रविवारी ईस्टरच्या निमित्ताने पुनरुत्थानाचा सण साजरा करण्यात येणार आहे.
धर्मग्रामातील आणि परिसरातील मोठा समुदाय भक्तिभावाने या भक्तीत सामील झाला होता. धर्मग्रामाचे प्रमुख धर्मगुरू Father Michael Waghmare, Father Sanjay Patare, Sister Usha, Sister Poonam, त्याचप्रमाणे धर्मग्राम समितीचे अध्यक्ष राजेंद्र भोसले सर, निकम सर, संदीप त्रिभुवन, संजय अमोलिक यांनी नियोजन करून क्रुसाच्या वाटेची भक्ती मोठ्या भक्तिभावाने संपन्न केली. यावेळी शेवटच्या सात शब्दांवर जाधव सर यांनी प्रवचन केले. सर्व भाविकांसाठी खिचडी वाटप करण्यात आली. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.